ज्योतिषशास्त्रानुसार चांदीची अंगठी घालायची असेल तर कोणतं बोट सर्वोत्तम आहे आणि याचबरोबर चांदीची अंगठी घालण्याचे फायदे काय आहेत याबद्दल चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. भौतिक सुखसोयी मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्ती खूप कष्ट घेत असतो, परंतु अनेक वेळा आपण केलेल्या कष्टाचं योग्य फळ मिळत नाही. अनेक वेळा आपल्याला असं वाटतं की आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही. यासाठी चांदीची अंगठी तुमच्या समस्या नक्कीच सोडवू शकते, कारण ज्योतिषशास्त्रानुसार वेगवेगळ्या धातू आणि रत्नांनी बनवलेल्या अंगठ्या आपल्या जीवनावर अनेक प्रकारे परिणाम करू शकतात. ज्योतिषशास्त्रात या धातू आणि रत्नांचा संबंध 9 ग्रहांशी सांगितलाय. चांदीची अंगठी देखील यापैकी एक महत्त्वाचा धातू मानला गेलाय. चांदीची अंगठी शुक्र आणि चंद्राशी संबंधित मानले गेले. सोन्या चांदीचे दागिने स्त्रियांचं सौंदर्य वाढवतात. सोन्या चांदीपासून बनवलेल्या या दागिन्यांचा कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्रावरही परिणाम होतो असं jyotishsastra सांगतं. सोन्याचा संबंध गुरुग्रहाशी आहे तर चांदीचा संबंध शुक्र आणि चंद्रग्रहाशी आहे. मान्यतेनुसार चांदीची उत्पत्ती भगवान शंकराच्या डोळ्यापासून झाल्याचं मानलं गेलंय. म्हणूनच जिथे चांदी आहे तिथे धन, वैभव आणि समृद्धी येते. याशिवाय काही राशींच्या लोकांना चांदीची अंगठी घालणं हे खूप फायदेशीर ठरू शकतं. अशी ही चांदीची अंगठी कशी आणि कोणत्या बोटात परिधान करावी? तर ज्योतिषशास्त्रानुसार चांदीची अंगठी घालायची असेल तर ती जोड नसलेली अखंड रिंग असावी. शक्यतो अंगठ्यामध्ये चांदीची अंगठी घालावी. स्त्रियांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात चांदीची अंगठी घालणं शुभ मानलं जातं. आध्यात्मिक श्रद्धेसाठी चांदीच्या अंगठ्या देखील रत्नांनी सुशोभित केल्या जातात. चांदीच्या अंगठ्यासोबत रत्न एकत्रित आले तर रत्नांची ऊर्जा सखोल पातळीवर परिधान करणाऱ्याशी संवाद साधते असं म्हणतात. त्याचप्रमाणे अंगठा शक्ती आणि इच्छाशक्तीशी संबंधित आहे. अंगठ्यावर चांदीची अंगठी घातल्यानं आपल्याला ध्येयाकडे दृढ निश्चय आणि आत्मविश्वासानं बघण्याची प्रेरणा देते असं सांगितलं जातं. शिवाय काही परंपरांमध्ये अंगठा हे अधिकार आणि नेतृत्वाचं प्रतीक आहे. अंगठ्यावर चांदीची अंगठी घालणं हे परिधान करणाऱ्याला जबाबदारी घेण्यास आणि आत्मविश्वासानं निर्णय घेण्यास सक्षम बनवतं. शिवाय अंगठा मौखिक अभिव्यक्तींना पूरक आहे, कारण तो हातवारे आणि हातांच्या हालचालींमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. तर अंगठ्यावर चांदीची अंगठी परिधान केल्यानं एखाद्याचे संवाद कौशल्य सुद्धा वाढू शकते आणि स्वतःला अधिक प्रभावीपणे व्यक्त करता येऊ शकतं. याउलट ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून तर्जनीवर कधीही चांदीचा वापर करू नये असं म्हणतात.
त्यानंतरचं मध्यमा बोट, जे सर्वात उंच बोट आहे, हे आपल्या जीवनातील स्थिरता दर्शवते. मधल्या बोटावर परिधान केलेली चांदीची अंगठी आपल्या जीवनात दृढता आणि दृष्टिकोन सुनिश्चित करू शकते, ज्यामुळे चांदीची अंगठी मध्यमा बोटात परिधान करणारा व्यक्ती स्वयंपूर्ण आणि निर्णायक बनू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार व्यवस्थापक, उद्योजक आणि प्रमुख नेत्यांनी मध्यमा बोटामध्ये चांदीचा वापर नक्की करावा, कारण ते त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतं असं म्हणतात. मधलं बोट अंगठी दाखवण्यासाठी सर्वात सामान्य बोटांपैकी एक मानलं गेलंय. शिवाय पौराणिक कथा सांगते की जर आपल्याला आपल्या आयुष्यात लवकर लग्न करायचं असेल तर मधल्या बोटामध्ये चांदीची अंगठी घालण्याचा विचार नक्की करावा. या बोटावरील अंगठीला नातेसंबंधात नशीब आणि गंभीर नातेसंबंधांची संधी म्हणून पाहिलं जातं. तुम्ही सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये मिस्टर राईट किंवा मिस राईट किंवा परफेक्ट व्यक्ती शोधत असाल तर आपल्या मध्यमा बोटामध्ये चांदीची अंगठी नक्की परिधान करावी. मात्र त्याआधी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. त्यानंतर करंगडीमध्ये सुद्धा विधीपूर्वक चांदीची अंगठी घालण्याचा सल्ला दिला जातो. यासाठी कोणत्याही गुरुवारी रात्री चांदीची अंगठी पाण्यात घालून ती रात्रभर त्यात ठेवावी. दुसऱ्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या पायाजवळ ठेवावी. देवाची पूजा करावी. देवाची पूजा करून झाल्यानंतर त्या अंगठीला चंदन लावावं, अक्षता चढवून दिवा दाखवून पूजा करावी. त्यानंतरच ती अंगठी उजव्या हाताच्या करंगडीमध्ये परिधान करावी. उजव्या हाताच्या करंगडीमध्ये चांदीची अंगठी परिधान केल्यानं शुक्र आणि चंद्रग्रह शुभ परिणाम देतात, सौंदर्य वाढवतात आणि आपलं डोकंही शांत ठेवतात. जर आपल्याला जास्त राग येत असेल तर करंगडी बोटामध्ये चांदीची अंगठी घालणं फायद्याचं ठरू शकतं. यामुळे आपल्या रागावर देखील नियंत्रण राहतं असं सांगितलं जातं. आता जर आपल्याला हातात कोणत्याही बोटामध्ये चांदीची अंगठी घालण्याची इच्छा नसेल तर अभिमंत्रित करून चांदीचं कडं साखळीही घातली जाऊ शकते. असं केल्यानं देखील माता लक्ष्मी प्रसन्न होते असं मानलं जातं. ग्रहांचा समतोल राखण्यासाठी, ग्रहांकडून शुभ परिणाम मिळण्यासाठी रत्न आणि धातू धारण करण्याचा सल्ला ज्योतिषी देतात. ही रत्न आणि अंगठ्या एखाद्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार परिधान केल्यानंच आपल्याला योग्य फळ प्राप्त होऊ शकतं आणि त्याचे शुभ परिणामही आपल्याला जाणवू शकतात. नाहीतर कोणत्याही माहितीच्या अभावी चांदीची अंगठी, चांदीचं कडं जर आपण परिधान केलं तर त्याचे अशुभ परिणामही आपल्याला जाणवू शकतात. अनेक नकारात्मक परिणाम समोर येतात असंही सांगितलं जातं. चांदीची अंगठी देखील एक महत्त्वाची वस्तू आहे जी परिधान करण्याचे अनेक फायदे आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे चांदीची अंगठी ही चंद्राची कारक आहे. ती धारण केल्यानं कुंडलीतील सूर्य आणि शनिदेवाची स्थिती मजबूत होऊ शकते. यासोबतच नशीबही बळकट होऊ शकतं. याशिवाय चांदीची अंगठी धारण केल्यानं राहू ग्रहदोषापासून मुक्ती मिळू शकते आणि आपलं मन शांत राहतं. मात्र कर्क, वृश्चिक आणि मीन राशीच्या लोकांसाठी चांदीची अंगठी अत्यंत लाभदायक ठरू शकते.
वृषभ आणि तूळ राशीचे लोकही चांदीच्या अंगठी परिधान करू शकतात. मात्र मेष, सिंह आणि धनु राशीच्या लोकांनी चुकूनही चांदीची अंगठी परिधान करू नये असं सांगितलं गेलंय. चांदीचा धातू तो कड्याच्या रूपात किंवा अंगठीच्या स्वरूपात परिधान केला जाऊ शकतो. त्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे राग तर आटोक्यात येतोच, त्याचबरोबर आपल्या शरीरातील वात, कफ, पित्त या समस्यांचं संतुलन शरीरात राहू शकतं. त्याचबरोबर धन आणि सुखसमृद्धीही वाढण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. चांदीची अंगठी घालण्यासाठी सर्वोत्तम बोट कोणतं आणि त्यापासून काय फायदे होतात हे आपण समजून घेतलं. तुम्ही सुद्धा चांदीची अंगठी परिधान करता का? ती तुमच्या हाताच्या कोणत्या बोटामध्ये आहे? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.